टाळ मृदंगाच्या गजराने दुमदुमली घुसर नगरी. अकोला येथून जवळ असलेल्या ग्राम घुसर येथे ब्रह्मलीन वैकुंठवासी घुसरकर महाराज यांची एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवारी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. ब्रह्मलीन वैकुंठवासी संत घुसरकर महाराज यांची पुण्यतिथी दरवर्षी बाळासाहेब गव्हाडे व समस्त गावकरी मंडळी मोठ्या उत्साहात साजरी करत असतात. त्या अनुषंगाने याही वर्षी ब्रह्मलीन वैकुंठवासी संत घुसकर महाराज यांची पंधरावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. गावकरी मंडळी, गुरुदेव सेवा भजन मंडळ, सांप्रदायिक भजन मंडळी तसेच स्थानिक तरुणांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग दर्शविला. एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला सकाळी दहा वाजता संपूर्ण गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य दिव्य पालखी व रथयात्रा काढण्यात आली. त्यानंतर देवानंदजी भोपटे व ज्ञानेश्वर महाराज कात्रे या मंडळींनी ब्रह्मलीन संत घुसकर महाराज यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परम पूजनीय गुरुदेव निष्काम कर्मयोगी वैराग्य मूर्ती श्री संत गाडगे महाराज, मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि ज्यांचं पंधरावं पुण्यस्मरण आपण आज करतो आहोत असे गुरुवर्य महर्षी श्री संत घुसरकर महाराज या ठिकाणी या कार्यक्रमाकरता उपस्थित आपण सर्व भाविक मंडळी, माता भगिनी, बालगोपाल, आतापर्यंत आदरणीय गोपटे गुरुजी, हरिभक्तपरायण कात्रे महाराज, आदरणीय पाटेखेडे दादा आणि संचलन करत असताना आदरणीय विष्णुभाऊनी सुद्धा महाराजांच्या जीवन कार्यावरती आपलं मत व्यक्त केलेलं आहे. महाराज कसे घडत गेले, त्यांचा प्रवास कसा होत गेला हे आपण आतापर्यंत ऐकलेलं आहे. मी फक्त आपले पाच मिनिट घेईल, वेळ जास्त घेणार नाही. आणि हे सर्व ऐकत असताना आपल्याला जर विस्तारानं ऐकायचं असेल तर आता श्री क्षेत्र सामगाव या ठिकाणी दिनांक सहा ते तेरा, चार ते तेरा पर्यंत नाही, सहा ते तेरा पर्यंत येणाऱ्या या जानेवारी महिन्यामध्ये तर महाराजांच्या चरित्राचा कार्यक्रम हरिभक्तपरायण भोपटे गुरुजी त्या ठिकाणी सादर करणार आहे. श्रद्धांजलीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोच आणि म्हणून सर्वांनी त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि महाराजांचं जीवन वृत्त समजावून घ्यावं अशी सर्वांना विनंती करतो. प्रिय भाविकांनो, संत कोणाला म्हणावं?
कारण जयंती पुण्यतिथी, जयंती ही देवाची होत असते, पुण्यतिथी संताची होत असते. आणि मग जे संतपदाला पोहोचतात त्यांचीच पुण्यतिथी आम्ही साजरी करतो. कुणाला संत म्हणावं? ज्ञानेश्वर माऊलींच्या मनाचा त्रागा जेव्हा झाला आणि ताटी लावून आतमध्ये त्यांनी स्वतःला कोंडून घेतलं, तेव्हा लहानशी मुक्ताबाई म्हणते, संत जेणे व्हावे तेने जग बोलणे सोसावे. ही कसोटी आहे संताकरता. जगाचे आघात, जगाचं बोलणं त्याला सहन करावं लागते, तो संत पदाला पोहोचू शकतो. असं मुक्ताबाई ज्ञानेश्वर माऊलींना त्या ठिकाणी म्हणते आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे संत सोसी जगाचे आघात. वंदनीय महाराजांनी संतांच्या संदर्भात म्हटलेलं आहे, संत होण्याकरता सत्याचा अंत लावावा लागतो.